माननीय राज्यपाल महोदय शपथविधी समारंभ सुरू करण्याची परवानगी असावी माननीय राज्यपाल महोदय मुंबई उपमुख्यमंत्री पदाची तसेच गुप्तच गुप्तच शपथ घेण्यासाठी पदनिर्देशित उपमुख्यमंत्री महोदया उपस्थित आहेत त्यांना आपणासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी श्रीमती सुमित्रा सुनेत्रा अजित पवार रहे। अमर रहे। रहे। दा, दा। मी मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागू देईन मी मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही फॉर्म लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसं सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका